28/5/2025 रोजी नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात भेंडी गावात भारतीय जनता पार्टी या पक्षानं पूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता मोहीम राबवली आहे. ती आज भेंडी येथील राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या मंदिरात सादर केलेली आहे. तरी भेंडी गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच मंदिराचे ट्रस्टी अध्यक्ष विनोद रामदास मोरे, नंदू दौलत मोरे व हे गावातील कार्यकर्ते तसेच भारतीय जनता पार्टीचे कळवण तालुका अध्यक्ष दीपक खैरनार, डॉक्टर महाजन सर, गोविंद बापू कोठावदे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर भेंडी गावातील शिवाजी रौंदळ, शिवाजी मोरे, विनोद मोरे, कडू रौंदळ, संजय तुकाराम रौंदळ, विलास नाना रौंदळ, एकनाथ मोरे, भास्कर रौंदळ, रावण रौंदळ, विलास रौंदळ, भूषण भास्कर रौंदळ असे इतर बहुसंख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. तरी हा कार्यक्रम प्रथम राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आरती करून कार्यक्रमाची सुरुवात केली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्यांचे, ग्रामस्थांचे व मंदिराचे ट्रस्टी मंडळ यांनी कौतुक केलं व कार्यक्रमाची सांगता केली. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण.
आज बुधवार दिनांक 28 मे.
हा कार्यक्रम तुम्ही कशा संदर्भात सादर केलेला आहे?
आज बुधवार दिनांक 28 मे 2025 महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 31 मेच्या जयंतीच्या निमित्ताने आणि हे वर्ष त्यांच्या जन्माला 3 वर्ष 300 वर्ष पूर्ण होत आहेत, त्रिशतकीय महोत्सव म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीने आयोजित केला आहे. या कार्यक्रमामध्ये स्वच्छता अभियान, लोकाभिमुख असे सर्व उपक्रम राबवणे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज कळवण तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष आदरणीय दीपकजी खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली भेंडी या गावी राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींचं मंदिर आहे आणि हे पवित्र स्थान या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम घेण्यात आला. काही अहिल्यादेवींच्या जीवनपटाचा काही उलगडा या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी केला आणि त्यांचं हे जे समाजामध्ये एक चांगलं काम उभं केलं, त्या कामाचं स्वरूप पाहता हा महोत्सव एक चांगल्या प्रकारचा जल्लोषात व्हावा ही संपूर्ण कार्यकर्त्याची भावना घेऊन आम्ही या कार्यक्रमाला मूर्त स्वरूप दिलं.
ही मोहीम पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम चालू आहेत आणि 21 मे ते 31 मे पर्यंतचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील विविध गावांमध्ये त्या ठिकाणचे मंदिर असतील, सार्वजनिक ठिकाणं असतील, वृक्षारोपण असेल, स्वच्छता अभियान असेल, असे उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत.
आता आपण कळवण तालुक्याचे पूर्ण पदाधिकारी आहेत का?
संपूर्ण कळवण तालुक्याच्या कळवण मंडलातील आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी दीपकजी खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला आणि डॉक्टर अनिल महाजन, आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय गोविंद बापू कोठावदे आणि संपूर्ण टीम, आशुतोष आहेर आहेत.
अनेक पदाधिकारी या ठिकाणी आहेत. या ठिकाणच्या भेंडी गावातील या अहिल्यादेवी मंदिराच्या संपूर्ण ट्रस्टने चेअरमन असतील, या गावचे पदाधिकारी असतील, गाव कारभारी असतील, यांनी यामध्ये हिरिरीने भाग घेऊन जे काही सहकार्य केलं त्यांचा या ठिकाणी आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
आपलं शुभ नाव काय आहे?
माझा मी या ट्रस्टचा अध्यक्ष विनोद मोरे. हॅलो. पुण्यश्लोक राजमाता अहिल्या देवी भेंडी ट्रस्टचे अध्यक्ष विनोद मोरे बोलतो. बोला पुढचं.
संपूर्ण नाव नाही बोलत.
विनोद रामदास मोरे या ट्रस्टचा अध्यक्ष आहे. आम्ही साधारण एक 7-8 वर्षापासून जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो. आजपर्यंत गावाने आणि आमच्या समाजाने आणि इतर तालुक्यातील जे लोक आहेत यांनी पण खूप आम्हाला सहकार्य केलं. या सहकार्य
याच्यामध्ये तुम्ही जात पात, धर्म धर्म भेदभाव काय करता का?
काहीच करत नाही आम्ही.
कुठल्या प्रकारचे भांडणं वगैरे काय होतात?
काहीच होत नाही आमच्याकडे.
जयंती मिरवणुकीमध्ये तुम्हाला काय अडचणी येतात?
जयंती मिरवणूकमध्ये सर्व समाजाचे सर्व सहकार्याची भावनानुसार मिरवणूक व्यवस्थित साजरी केली जाते.
काही पोलीस बंदोबस्त वगैरे लावतात?
नाही, काही गरज येत नाही आम्हाला पोलीस बंदोबस्त.
पोलीस स्टेशनला निवेदन देतात?
काही गरज आहे आम्हाला निवेदन द्यायची?
म्हणजे कुठल्या प्रकारचं तुमचं भांडणं तंटा कोणाशी होत शांततेमुळे होतं.
कोणतेच होत नाही आमच्याकडे भांडण. शांततामय होते.
बरोबर. सांगा काय विषय.
आपलं शुभ नाव?
दीपक रामदास खैरनार, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष.
या कार्यक्रमासंदर्भात आपलं काय वाटतं?
काय नाही, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाने दिलेल्या कार्यक्रमाप्रमाणे आम्ही भेंडी येथे राजमाता जिजाऊ, आपला राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे जे मंदिर आहे, या मंदिराच्या परिसरामध्ये सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे आणि परिसरातील सर्व नेते जमून आज साफसफाई करण्याचा आम्ही प्रोग्राम केलेला आहे आणि महाआरती ही गावाच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरी करण्यात आलेली आहे.
किती गावांना केली आपण?
तसं भारतीय जनता पार्टी कळवण तालुक्यामध्ये योगायोगाने भेंडी हे गाव आणि या गावामध्ये राजमाता जिजाऊ अहिल्यादेवीचं जे एक मंदिर ट्रस्ट म्हणून आम्ही भेंडी येथे हा पहिला प्रोग्राम केला आहे. तसा हा कार्यक्रम 21 मे पासून ते 31 मे पर्यंत आम्ही साजरा करणार आहोत. त्याच्यामध्ये जे काही आपल्या तालुक्यातील मंदिरं आहेत, घाट आहेत, या प्रत्येका ठिकाणी जाऊन आम्ही निबंध लेखन, निबंध स्पर्धा किंवा तिथली साफसफाई असे कार्यक्रम आम्हाला भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत आणि आम्ही ते साजरे करणार आहोत.
अहिल्यादेवी मंदिर सोडून आपण दुसऱ्या मंदिरात करू शकता का?
तसंच आमचा जो उद्या 28 मे आहे, आज 28 मे, उद्या 29 मे आहे. उद्या आम्ही कळवण शहरातील राम मंदिर असेल, हनुमान मंदिर असेल, श्रीराम मंदिर असेल, अशा अनेक मंदिरांमध्ये जाऊन अशाच पद्धतीने साफसफाईचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे.
बरं, हे भाजप पक्षाने केलेलं आहे, बीजेपी पक्षाने केलेलं आहे, दुसऱ्या पक्षाने कोणी आक्षेप घेतलाय का आपल्या?
नाही, तसा काही विषय नसतो. जेव्हा सार्वजनिक कार्यक्रम आपण घेत असतो तिथं कुठलाही विरोध नसतो. आपला भारतीय जनता पार्टीचा अजेंडाच असा आहे की जे काही सार्वजनिक कार्यक्रम असतील आम्ही सर्वांना समाविष्ट करून घेत असतो.
सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास हा भाजपचं बोधवाक्य आहे. त्याच्याप्रमाणे मी हा कार्यक्रम घेतो. त्याच्यानंतर तिरंगा रॅली पण आम्ही आता कळवणमध्ये काढणार आहेत मोठ्या प्रमाणात. असा आमचा भाजपचा कार्यक्रम आहे. हा आम्हाला महाराष्ट्र राज्याने दिलेला आहे बावनकुळे साहेबांनी. आता परवाला उद्याला जिल्हा आमच्या राज्याचे अध्यक्ष आहेत भाजपचे.
बावनकुळे साहेब कोण आहे?
उद्या देवेंद्र गिरीश महाजन चांदवडला मोठा अहिल्याबाईंचं मंदिर आहे, तिथे मोठा भव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तिथे आम्ही सगळे जाणार आहेत. तिथे.